काय रे मनोज?
काय रे?
तुझा तर फोन बेस तो का रे?
काय बेस काय रे, तुला तर सांगू, होली उंदा एवढी भारी गेली ना का पहिले वर्षासारखी भारी गेली. पण लुसुगान हो तशीच करून गेली, मोबाईल वॅट करून गेली.
अरे ह ना, मी हो ते दिस ते एक पोरीचे मघारसी भाव खातचं पाणी घेऊन धावलो ना, यो ना फोन कसा गुंसा राहिला आहे. लगे वॅट जरा ना, त्यात पाणी विसरा गेला तर धड टच नाही लाग का काय नाही ना. घरा मंगळा पैसे तर आता हिंमतशी नाही राहिली, फार सिंगेला मागून खाल्लं ते ना. तुला तर माहित ना, आपल्याला रोज रील लांगायची सवय ती. ए पण फोन बेस कराय ना, काहीतरी करायला लागल. येतील का मला जाऊ?
ए, एक काम कर ना, धर्माशीला फोन लाव ना. कोणता पण काम हुआ तरी पण करू, पण वाटल्यास पैसे मागू, मोबाईल बेस कराय.
काय शेटला? धर्मा शेटला?
हा.
अरे पण त्याची कामा बंद हा ना, माहित ना, एक पण काम ठिकाणावर नाही आहे ना, परत तो पैसे नाही देईना.
अरे पण तरी पण फोन तू लावूच देलूच तो, पावसालचे बोले तरी मागू.
हा हा, चालेल, थांबा, लावून पाहिजे तू. धर्मा शेठ. अरे पण हे साला टचच नाही लागे ना, बिसरेच कडसान जात त्यांना ना. कसा पाच दाबीतून तर आठ लागत. ए मनोज.
काय
एक काम कर, चल आपले घरात जाऊ, चल. ना मनोज, शेठ आपल्याला झगडल ना कुटाय उठल तरी काय नाही, आपल्याला काम करायच लागेल. आपल्याला फोन बेस करायचा ना. हो काय? हो, चालेल, चल जाऊ आपण त्याच्या जवळ.
आईला तर ते शोध ठोकला ना, लगेच जाऊन ढिलू झाला.
यो, बरोबर टायमालाच काय ते करायला वेला ना पोहोचलो हा.
अरे गप ना, तुला सांगितलं वाटेला, आपल्याला पैशांची गरज आहे ना, फोन बेस करायचा. अरे टायमाला पोहोचलो हा काय आम्ही?
ये फार दिसात छान असते रे. काय रे, आज कशी काय आठवण आली? निसतं पण इकडे या नाही ते.
हो तर शेठ, तुम्हाला फोन करीस तर मग आज जाऊन पाहू. अरे तई तर शेठ आलो हो, तू फोन नाही मन करीस तर आज जाऊन पाहू.
तुम्हाला फोन लावीस आम्ही, पण तुम्ही उचलता हास काय? ना उचलला तर तुमची नाटका फार, ना उचलला तरी बोलता हास काय? त्याच्यासाठी तुम्ही फोन पण लावी नाही बरं देस मग.
अरे शेठ, काय हवा तर दे, ते चालू हा.
काय देव, होलीला तर आलंच नाही. पापड्या पापड्या तळेल होत्या त्या अख्ख्या खपवल्या. लाडू बाडू खायतच तर तुम्ही शिमग्याला तर आलंच नाही.
अरे तर शेठ, पापड्या नको, आम्ही पापड्या खाल्या खरा, पण पैसे मन हवं तर दे दोन एक. फोन बेस करायचा आहे ना, तू हे फोन करेल हवास तर टच नाही लागे ना, ते नाही उचलेल मग.
मना समजला, तुम्ही असं तर या नाही, तुम्ही पैशासाठी इथे लहास असा. पैसा तर तुम्हाला मी द्यान, पण माझा एक काम केल्याशिवाय तुम्हाला पैसे द्यायचो नाही.
एक काम कर ना शेठ, आज पैसे दे, मग उद्या येतो आम्ही.
अरे गप ना, चल ना, अगेनच आपल्याला फोन बेस करायचा आहे ना.
तर एक काम करा ना, उद्याच इजास, मग उद्या देतो. हा, देतो. थांबा हा, मी आलो.
हा, हा. अरे पण तू मधी मधी काही हो के बोलेस? आपल्याला माहित नाही पैशांची गरज आहे. आता सांज होत आली, कोणाचा काम करून करून, जेराक करून पैसे द्या तयार आहे ना तो.
अरे पण उद्या येतो ते बेसूच असा.
अरे उद्या अख्खा दिस काम करवील तो, असा हो आहे माहित नाही थोडा तो.
चला.
हा, दे शेठ, मी घेतो.
हा.
मनोज, हा? अरे पावणा ते गमेला घे.
हे घे. जा. पाणी घेतो, हे लागे तुम्ही. चला. मग आम्ही पाणी नाही येतो, परत तुम्हाला काम दाखवून. या नांगा. या तुमची तथ्थवरी खणायचे आहे ना, माती यावर टाकायची. नाही या झाला तर तुम्हाला मी देतो पैसा. तर वाटल्यास मोबाईलच घेऊन देतो डायरेक्ट. हा काय? चालेल, जा फटाफट.
मग मी खणेतो, तू यावर घेऊन टाक.
पाराही लागेल तर पाराही पण घे जा. पिसा आहे, हा. बेस खणत ना?
हो, बेस खणत. हा. काय माणूस किती होता?
अरे माणूस किती होता ना नाक्यावरती, तर तुमचा हात आल नाही.
अरे तर शेठ, आम्हाला सांगला असत नाही, ते कसं का मी येऊ?
अरे पण तो फोन ते लागाय पाहिजे ना, फोन लावून पाहिजे लागेल नाही. मग नाक्यावर आणेल होतो माणूस, पण त्यांचा ताल नाही, तर मग त्यांना बंद करवला.
असा?
हा.
पण शेठ, बांध फार वाईट रितला तो ते.
फार वाईट रितला ना, त्यासाठी तर नुकसान करवले हे ते.
हो, हो.
इकडे टाक, इकडे हो.
हा, मग ए मनोज, चांगला टाक हा भरून.
इकडे टाक, इकडे.
अरे नाही तर बेस खणत शेठ.
हा, बेस.
पण पक्क दिस लागवेल हो ना, ते करेल हो.
पक्क दिस लागेल ना.
ते हो जगेच हो ते.
जगेच ना, पण काय करतील, करायला लागेल, तुमचा हात आल पण तर.
तर तू हुशार माणसांना तर सांगेच नाही.
हुशार माणसांना सांगच नाही. फोन उचलायचा नाही. फुल भर जरू फुल. अथ टाक, अथ, अथ. अरे, खालतं नको ना पाडू.
ऍक्शन केलं.
अरे फुल भर ना, अर्धाच भरीस तो. अथा टाक, अथा, अथा. इकडं अजून टाक, इकडं. हा, असा. आयला तर याही बरोबर कामच नाही केला. ते रोकडे ना द्यायचे. अरे फुल भर ना, अर्धाच काय भरीतोस? यो हो तसाच करायला लागला है. अथा टाक, अथा. हा, अथा टाक, अथा, अथा. हा, असं टाकायला होते ना. भर फटाफट भर, टाइम कमी आहे आपल्या जवळ. ए, तुम्ही टाका हा माती, मी जान येतो, पाणी घेऊन येतो. हा. ए, का काही लाग ये.
आला तर जेमतेम रविवार आला का यो त्रास मला बोला काय ना, रविवार खपला का बाबाचा त्रास. काय रे, ही तुझी बासची जागा हवी ना?
सर, आमची बासची ही धर्मा शेठची बासची.
धर्मा शेठच्या बासचा नाही, माझ्या वाडगो बासचा आहे. ना इकडे काय कोतलायशी लागला हस?
ए, ते आम्हाला नको सांगू. शेटनी जवळ आम्हाला मापून देईल तेवढा करतो हो.
हा, जास्ती हुशारी नको करून इथे मुस्कुडान देऊन.
जा गप.
जा ना, वाडगोवाला वाहून घेऊन येतो.
जा ना.
अरे पण जान येतो, मग थांब जास.
जा ना, थांबून ना, आम्ही काय कामच करायचं नाही
ना. अरे, आम्हाला मापून देतील तेवढं आम्ही करून. काय सांगा?
थांब जास इथंच.
या घ्या पाणी, फार हटलं बस.
अरे जराक नाही ना, एखाद पोर इथे राहता थे. तर ते झगडून सांगितलं तुला हो ना आम्हाला हो.
काय सांगून गेला?
जागा कोणाची आहे?
माझी जागा ती कोणाची असेल?
तर ते एखाद पोर येईन ना आम्हाला तर सांग, काय सांग, माझी बासची जागा आहे.
तो तुम्हाला ओळखीत नाही हवा तो. पाणी प्या ना, करा काम तुम्ही गप. ते असाच हवा, ते वेडा असा, ते काही सांगत हवा.
वाडगो बासला घेऊन या पाहता था.
वाडगो बासला आणि तो आणून देस ना, कोणचा वाडगो बास आहे तर.
होते ना रे, होते. तसंच खणायला लागला. होते ना, ओढा वाढवला, ओढा.
ए, काय रे? माझ्या पोराला काय सांगा, तुमची बासची जागा होती सर?
होतो ना रे, कोडाक वाढवला, ओढा वाढवला होतो.
ए, काय रे, काय माझ्या पोराला काय सांगत होतास? हा? ती जागा ना कोणी वाढवली तुम्ही? आता कोकरीचा ना कोडा गेला स्वतः साथ पडेल ना, ओंधलन. ए, काय रे, त्यांना सांगतोस, माना सांग ना. अरे पण होती तथसी आमची जागा ना, ते मी भाडाय आलो होता. काय रे, तुझा 17 वखत जाग्यावरशी भांडण ना भांडण, का जन्माला आलास तर जागा आखी घेऊन आलास काय? ते डोंगरेत भांडण केलास तर आखी पालघरला पुरवलास, ना तर माझी स्वतःच्या जाग्यावर आलास काय? अरे पण ते मी ते येथूनशीच खणितो ना, तुझी जागा देते तथूनशी आहे ना.
हा, चालेल, चालेल, काही नाही. चल पोरा, जाऊ आपले पण. चल.
हे करा रे तुम्ही काम. 17 वखत यांचा त्रास.
वाडगोबा, थोडा कमी काय पडलास? झगडा पाहिजेत होतास ना, लगेच गपचूप राहिलास तो. त्याच्याहून तर पहिला मी झगडून देल.
अरे पोरा, ते त्यांच्याच जागेत काम करता हा, आपल्या जागेत नाही. बिना चुकीत आपल्या हे भांडण नाही करायचा. मी तर काय, मी काय कमी वाट माणूस आहो? 99 जणांना गाठी तसे होते काय माझ्या समोर हा. पण आपले हे जरा कमजोर घेत असं, कोणाची चुकी असली ना तथेच भांडायचा. तुम्ही काय भांडाय कमी नाही हो. अरे अशी बात आहे पोरा. ए ना होत्या पाण्यावर आपल्याकडं बैल का काही नाही त्या. चला, सपाट चल, चल, फट, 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 फट.
बेस खणत ना?
हो, ते बेस.
मी काय सांगा?
हा?
चला आता जाऊ. बस, मग आता एखादीस परत.
हो, चालेल.
या आता टिकाव ना ते, जेवून बेवून ना मग डायरेक्ट तिकडच जाऊ. चला.
हा, हा. नवच घेऊन देशील ना आता?
हो, देन तुम्हाला, एवढा काम केला, मना पैशान केला आहे काम. चला.
हो, चल मग.
यो टिकाव घे, टिकाव.
अरे काय धर्मा शेठ, आज आपली माणसं पण घेऊन आले, काय काम करता?
असंच आम्हाला मोबाईल पाहिजे तो.
धर्माभाई, तुम्हाला कसा मोबाईल दाखवू?
आम्हाला दादा एकदम स्वस्तात, स्वस्तात
एकदम स्वस्तात दाखवतो. महागवाला मोबाईल स्वस्तात करून दाखवतो.
चालेल, चालेल, एकदम स्वस्तात. अरे, असं आहे ना का एकदम स्वस्तात स्वस्तात भेटत आहे.
हा, तुमचे घेऊन जा दिला. हो,
हा पण MIचा आहे, एकदम स्वस्त आहे. आणि हा नवीन आला आहे T4X. हा पण मार्केटपेक्षा एकदम स्वस्त मध्ये तुम्हाला भेटेल. रेटची काही टेन्शन घ्यायचं नाही. रेट मार्केटच्या सर्वात कमी साईराम मध्येच भेटणार.
हो, ते तर दादा मला माहितीच आहे, त्यासाठी माझे कामगारला इथं घेऊन आलो.
अरे thank you, thank you धर्माभाई, आपल्याला भरोसा दाखवल्याबद्दल.
सांगा, तुम्हाला कोणता मोबाईल पाहिजे, पटकन चॉईस करा.
मला ते जो A4 भारीसा वाटतो तो रेडमी.
नवीन आहे, नवीन आहे, चांगला आहे आणि स्वस्त आहे, 5G आहे.
तुला कोणता पाहिजे तो सांग.
मला तर योच आवडला आहे.
यो नवीन आला T4X, याची 6000 mAh ची बॅटरी पण आहे.
6000?
हा, 6000.
इथे यो तू घे, तो मी घे.
नाही, अरे असाच भेटेल ना तुला दुसरा.
भेटतील, भेटतील. एक भेटतील, चालेल, चालेल, दोघांना सेम देऊ, दोघांना सेम.
हा, चालेल, आम्हाला सेम दे दोघांना पण. हा दादा, याच्यावर काही गिफ्ट?
गिफ्ट तुम्ही धर्माभाईला विचारा.
अरे काय माणूस आहेस, वेडा आहेस काय?
काय?
आता गिफ्ट नाही भेटत, पण यो तुला 10,000चा फोन 10च हजारांना दिला. बाजूच्या दुकानाला जाशील ना, हेच फोन तुला 15,000ना दिजल. काय तर त्याच्यात गिफ्ट बिफ्ट सगळा आखा धरून ना, आता तसा नाही मिलत आहे.
हा, अरे तसा तर भारी आहे ते.
तर तुला बॅनर नांगस का नाही?
हा, हा, हा.
बरोबर का नाही दादा?
बरोबर धर्माभाई, काशाच्या गावात आहे, सर्व काही भावात साईराम मध्येच मिळते आणि आपल्यापेक्षा कमी मध्ये कुठे मिळला तर पैसे परत, ऑफर पण आपल्याकडे. पाहिजे बोर्ड वाचून घ्या आपला.
हो, हो. तो ना तसा बोर्ड आहे ना, बाहेर पण एक आहे.
भारी आहे.
चालेल दादा, thank you.
Thank you, thank you धर्माभाई. असंच आपल्याकडे येत राहा. हो. आपल्या सर्व युट्यूब कलाकारांना, परिवारांना पण घेऊन येत राहा.
नांगलंस ना, एकदम स्वस्तात भेटत. अथ ओढी फरक आहे का काही दुकानाना कास्यात हिंडून पहा तुम्ही, स्वतः तुम्ही हिंडून पहा, तुमचा पैसा तुम्ही हिंडून पहा ना, मंगा अथ ये 2000ची 1500ची अशी अथ फरक आहे ना. परत असा अथ नाही ना का एकूच वस्तू भेटते असा, गलास सांग, कवर सांग, हेडफोन सांग, चार्जर सांग ना, फोन रिपेअरिंग पण सांग, सगळी वस्तू भेटते. तो बॅनर नांगून अंदाज करा, थोडी फरक आहे ती.
हो.